आज एक पर्वणीच मिळाली बघा. दासबोध दशक तिसरा आणि दुसरा समास स्वगुण परीक्षा याचं निरूपण आणि त्याचा आढावा घेणारे एवढे सगळे साधक आज हिरिरीनं सहभागी झालेले आहेत. म्हणून मी प्रथम श्रीरामांना, श्री समर्थांना, मारुतीरायांना वंदन करते. आपण श्रोते जगदीश मूर्ती, सर्व श्रोते, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ निरूपणकार या ठिकाणी आलेलेच आहेत, पण नव्यानं ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला या सर्वांचं प्रथम मनापासून अभिनंदन करते. कारण मला ही संधी ढोंगकाकांनी दिली. ते जरा चिंतेत होते की जास्त काही कोणी बोलणार नाही आहेत, तर आज जरा तुम्ही थोडंसं बोलावं, आणि तशी आता मला वेळच राहिलेली नाही आहे. सुरुवातच शैलाताई गावंडे खूप सुंदर, म्हणजे पहिल्यांदा बोलतायत असं वाटलंच नाही कोणी. रेखा तोरेंनी सुद्धा अगदी निरूपणकाराच्या आणि कीर्तनकाराच्या भूमिकेतून कथा वगैरे सांगत अतिशय सुंदर, म्हणजे त्या पूर्ण याचा आढावा सुंदर घेतलेला आहे. खरं म्हणजे माझं निम्मं काम किंवा जास्ती काम ज्योत्स्नाताईंनी केलेलंच आहे. ज्योत्स्नाताईंनी प्रत्येकाला त्याच्या महत्त्वाच्या ज्या मुद्दे आहेत किंवा त्यांचं जे वैशिष्ट्य आहे ते सांगण्याचं काम केलेलं आहे. आपल्याला रोज विवेचन करणाऱ्या किंवा निवेदन करणाऱ्या रोहिणीताई नेहमी पडद्यामागची भूमिका करतात. आज प्रथमच त्यांचं असं थोडक्यात आणि इतकं सुंदर त्यांनी या समासाचं निरूपण केलेलं आहे की मला आता असं वाटायला लागलं आहे की निवेदनाबरोबरच हे सगळे आता निरूपणकार म्हणून आपल्यासमोर यावेत आणि काकांची तशीच इच्छा आहे किंवा समर्थांची तशीच इच्छा आहे. सुनंदाताई जेरेंनी सुद्धा सुखम स्थितम दुःखम संस्कृत सुभाषितांचा मागोवा घेत केलेलं विवरण फार सुंदर होतं. ज्योत्स्नाताईंबद्दल तर काय सांगायचं, त्या अत्यंत सुंदर अशा निवेदनकार आहेत. त्यांच्या कन्येनं जे दासायांची गीतं गायलेली आहेत आणि त्याला त्यांनी संपूर्ण समर्थांचा जीवनपटच उलगडून दाखवलेला आहे. आणि आत्ता देखील त्यांनी अगदी पहिल्या ओवीच्या महत्त्वापासून शेवटपर्यंत खूप सुंदर सांगितलं. खरं म्हणजे आता मला सांगायला उरलेलंच नाही आहे. आणि बऱ्याच वेळा असं होतं की आमचे सगळ्या
आवाज गेला बरं का?
हो का? आमचे सगळे बघा, येतोय का? येतोय का?
यायला लागला.
बर, मध्येच मध्येच रेंज जात असेल आज, असं काहीतरी असेल. पावसाळी वातावरण झालेलं आहे आमच्या इथे भरपूर.
तर ठीक आहे, थोडंसं काही गेलं असेल तर सगळ्याच निरूपणकारांनी किंवा आजच्या या समासाचा आढावा घेणाऱ्या सगळे श्रेष्ठ ज्येष्ठच ठरलेले आहेत. म्हणजे एकाचं चांगलं आहे दुसऱ्याचं काही कमी असं सांगताच येणार नाही. आणि ती महत्त्वाची जबाबदारी माझ्यावर आल्यामुळं कमलाकर देशपांडेंशी सुद्धा बरेचसे म्हणजे त्यांचे जे सांगण्याची पद्धत आहे, सांगण्याची सगळी हे आहे, आणि त्यांनी जे सांगितलं की हे नवीन जणू काही एक वाङ्मय प्रकार किंवा समर्थांचं हे एक चांगलं असं दालन त्यांनी उघडून दिलेलं आहे वाङ्मयातलं, हे खरंच आहे. आता जर चुकून कुणाचा उल्लेख करायचा राहिला असेल तर मात्र मला क्षमा करा. दुर्लभम मनुष्य जन्म वगैरे सगळं सांगितलेलं आहे सगळ्यांनी. आणि या प्रत्येकाला म्हणजे काही जण आपले यातले निरूपणकार आहेतच, पण मला विशेषतः नव्यानं ज्यांनी ज्यांनी बोललेले आहेत सुरुवातीच्या गावंडे, रेखा तोरे, रोहिणी थिटे आणि आपल्या सुनंदाताई जेरे, बाकी सगळे नेहमी बोलणारे आहेत, त्यांना ती सवय आहे. पण अधिक नवीन निरूपणकार आपल्याला जे मिळतील, मला खात्री आहे की आज जे 90-92 लोक हजर होते त्यांना आजच्या निरूपणातून नक्कीच प्रेरणा मिळाली असेल. भले तुम्ही 5 मिनिट नका बोलू, 1-2 मिनिट जरी बोलात, एका शब्दात जरी बोललात, जसं रोज लिहितात की हे खूप छान झालं, ते खूप छान झालं, असं जरी आपण इथून पुढं सुरुवात केली तर मला तर वाटतं उलट होण्याची शक्यता आहे. आता एक दिवस खरं निरूपण आणि 7 दिवस इतरांचं निरूपण म्हणूया किंवा त्या समासाचं आकलन करून घेणं हे खूप छान होईल. आता पुनरावृत्ती टाळते मी, कारण स्वगुण परीक्षा म्हणजे सेल्फ असेसमेंट समर्थांनी सांगितलेली. मागच्या याच्यामध्ये मूर्ख लक्षणामध्ये पढत मूर्खापर्यंत स्वतःमध्ये असलेले दोष पाहायचे होते आणि आता स्वतःच्या आचरणात आपण काय दोष किंवा काही आपल्या उणीवा राहतात. प्रापंचिक स्वार्थी मनुष्य केवळ स्वतःसाठीच जगत असतो, मी आणि माझी किंवा मी आणि माझा असं जे झालेलं आहे, तर त्यामुळं त्या काळी जे सामाजिक किंवा राजकीय समस्या होत्या, अडचणी होत्या कुटुंबातल्या, त्याच पुन्हाही आत्ता कलियुग तर आहेच, पण आत्ताच्या काळात जो सध्याचा प्रसंग झालेला आहे पहलगामचा वगैरे, आणि त्यावरून आपल्याला लक्षात येतं की पुन्हा आपलं अस्थिर जीवन झालेलं आहे. यासाठी तरुण जाण्याचा उपाय म्हणजे समर्थांचं सगळं वाङ्मय. एक मला वाटतं रवींद्र पाठक किंवा अजून कोणीतरी तरुणांसाठी हा उपक्रम छान सुरू केलेला आहे. आपण सुद्धा अधिकाधिक नवीन लोकांना याच्यामध्ये सहभागी करून घेत जाऊया. मुख्य म्हणजे पुन्हा पुन्हा जन्ममरणाच्या फेऱ्यातून चुकण्यासाठी जो जीव आता जन्माला आलेला आहे, येताना त्याच्या यातना काय आहेत, जन्मल्यानंतर सुरुवातीच्या काळात 20 ओव्यांमध्ये समर्थांनी ते समजावून दिलेले तान्हेपणातली दुःख, नंतर बालपणीची दुःख सगळी सांगितलेली आहेत, पुढे मतमतांतरं सांगितलेली आहेत आणि तारुण्यातील दुःख आणि मुख्य विषयासक्ती याच्याबद्दल समर्थांनी इतका हे टाकलेलं आहे, दृष्टिक्षेप, किंवा जसं आपण पडद्यावर सगळं पाहत असतो तसं आपल्याला हे डोळ्यासमोर चित्र उभं राहतं. आणि शेवटी म्हणजे पुन्हा दुसरं लग्न करेपर्यंत त्या व्यक्तीचा कसा एक चित्रपट किंवा स्वतःच तो त्याचा नायक हा तिथपर्यंत कसा पोहोचतो हे आपण पाहिलेलं आहे. त्यामुळं मला फक्त एक कविता असेल, अभंग असेल, काव्य, ते सारखं आठवत होतं काल काका म्हणल्यापासून. बालपणी खेळी रमलो, तारुण्य ना सरले, वृद्धपणी देवा आता दिसे पैल तीर, पैल तीर. चंद्रभागे पांडुरंगा, चंद्रभागे पांडुरंगा, मन करा थोर, कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर. तर आपण ह्या कैवल्याच्या चांदण्यासाठी भुकेलेले होऊया. आणि समर्थांची तीच तळमळ आहे की आयुष्य जर नरजन्म जर मिळालेला आहे तर आपल्याला मोक्षप्राप्ती हे आपलं ध्येय असलं पाहिजे. या संसारातल्या गटांगळ्या खात किंवा सगळं चक्र आपण चक्रामध्ये रमण्यापेक्षा, म्हणून तुकाराम जरी म्हणत असले, हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, विसर न व्हावा तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, माझी सर्व जोडी हेची माझी सर्व जोडी. न लगे मुक्ती धन संपदा, संत संग देई सदा, तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी, सुखे घालावे आम्हासी, सुखे घालावे आम्हासी. यातला भाव लक्षात घ्यायचा आहे की पुन्हा जरी मला जन्म मिळाला ना तरी या जन्मात मी अखंड स्मरण करीन आणि तुझा मला कधीही विसर होऊ नये. गोंदवलेकर महाराजसुद्धा प्राण गेल्यावर सगळ्यात शेवटची कोणती गोष्ट शिल्लक राहील ती म्हणजे नाम. त्यांची धडपड ती होती की नाम हे प्राणापलीकडं सांभाळण्याची गोष्ट आहे. ही शिकवण गोंदवलेकर महाराजांनी दिली आणि समर्थही तेच आपल्याला सांगतात. जगी होई जे धन्य या राम नामे, क्रिया भक्ती उपासना नित्य नेमे, उदासीनता तत्वता सार आहे, सदा सर्वदा मोकळी वृत्ती राहे.
तर ह्या सगळ्या बालपणीच्या दुःखाचं सगळं आणि सगळं जे वर्णन केलेलं होतं त्यातल्या एक एक ओवी तरी मला सांगावीशी वाटली. खूप जणांनी सांगितलेली आहे की बालपणी त्वचा कोवळी, दुःख होताची तळमळी, वाचा नाही जये काळी, सुख दुःख सांगावया. त्या लेकराला सांगताच येत नाही हो. क्षणभरी मातेस न देखे, तरी आक्रंदे रुदन करी दुःखे, ते समयी माते सारिखे आणिक काहीच नाही. आईसारखं या जगात दुसरं दैवत नाही म्हणतो, तसं प्रेम करणारंही या जगात कोणीच नसतं आणि ते बाळ अगदी हीनदीन होत असतं. म्हणून शंकराचार्य म्हणतात, ते मला पुन्हा पटतं की आता ते बालक थोडं मोठं झालं, किशोर वयात आलं आणि ते काय करायला लागलं, बालस्तावत क्रीडासक्तस तरुणस्तावत तरुणी रक्त वृद्धस्तावत चिंतामग्नः परमे ब्रह्मणी कोपी न लग्नः. तर तो आता कुणीच ह्या परब्रह्मामध्ये लग्न किंवा युक्त होत नाही, ही सगळ्या संतांची, सगळ्या आचार्यांची इच्छा आहे. आणि स्वामी तिन्ही जगाचा आईविना भिकारी, आपले माधव जुलियन म्हणतात, प्रेम स्वरूप आई वात्सल्य सिंधू आई, बोलावू तुझ आता मी कोण त्या उपायी. तर अशी त्या लेकराची अवस्था होत असते. तारुण्यात त्यांनी पदार्पण केलं आणि आता तो फक्त स्त्रीमध्येच मग्न झाला आहे. याच्यावर सगळ्यांनी सांगितलेलं आहे. मला एकदम अजामेळाचा फक्त उल्लेख करायचा की अजामेळा पहिल्यांदा अतिशय सुसंस्कृत असतो, वेदपारंगत असतो, पण त्या वारांगनेचं हे पाहिल्यानंतर, आविष्कार पाहिल्यानंतर तो त्यामध्ये गुरफटतो आणि आपल्या आईवडिलांनासुद्धा पूर्ण दुर्लक्षित करतो. आपली प्रिय पत्नी असते, पतिव्रता असते, तिलाही हकलून देतोय. अशी अवस्था ही सगळे हे जे चित्र आहे हे समर्थांनी उभं केलेलं आहे. अहो, राजा दशरथाचं काय झालं? युद्धामध्ये कैकेयीनं त्याला ते चाक वाचवण्यापासून त्याचा हे करण्यासाठी प्रयत्न केला, मदत केली, पण ते दोन वर अशा वेळेला दिले, अशा नाजूक क्षणी दिले, म्हणजे दिले पण ते तिनं अशा वेळी मागून घेतले की शेवटी रामाला वनात जावं लागलं आणि त्याच्यामध्ये दशरथाचा अंत झालेला आहे. म्हणून मोठ्या मोठ्यांच्या बाबतीतही अशा घटना घडत असतात. तर शरीर हे सुखाच्या पोकळ वाशावर संसाररूपी घर कधीच तग धरू शकत नाही. आणि आता पहलगाममध्ये परवा जी घटना वाचली होती की नवीन लग्न झालं, 7व्या दिवशी तिथं गेलेले आहेत आणि नवरा हा त्याच्या घातामध्ये बळी पडलेला आहे. तर अशी दुःख आजही पुनरावृत्ती होत आहे. विवाहासाठी पैसा इतका ओतला जातोय, हल्ली संस्कार म्हणून तो राहिलाच नाही.
विवाह हा इव्हेंट झालेला आहे. प्री मॅरेज आणि पोस्ट मॅरेज असे सगळे प्रकार चाललेले आहेत आणि डिव्होर्स किंवा घटस्फोटाची प्रमाणं वाढत आहेत. यासाठी समर्थांची धडपड आहे की स्त्री कारणे लोलंगता, स्त्री कारणे अतिनम्रता, स्त्री कारणे पराधीनता अंगीकारली आणि स्त्री कारणे परमार्थ बुडविला, प्राणी स्वहितास नाडला, ईश्वरी कानकोंडा झाला स्त्री कारणे कामबुद्धी. तर ही सगळी स्त्री कारणं जरी घडत असली तरीसुद्धा त्यानं ब्रह्मांडसुद्धा त्याला ठेंगणं वाटतंय आणि सगळे जिवलग त्याला पिसुणे म्हणजे दुष्ट वाटायला लागलेले आहेत. त्याच्या मनामध्ये पुन्हा तो शोक होतो, आपली पत्नी जाते म्हणा किंवा सगळे नातेवाईक त्याच्यापासून दूर झालेले आहेत. म्हणून समर्थ पुन्हा आपल्याला सांगतात, मनाचे श्लोकसुद्धा सतत कोरावेत मनामध्ये, सोपे आहेत. मुखी राम त्या काम बाधू शकेना, गुणे इष्टधारिष्ट त्याचे चुकेना, हरिभक्त तो शक्त कामा समारी, जगी धन्य तो मारुती ब्रह्मचारी. ब्रह्मचर्य, विवेक, वैराग्य या तीन गोष्टी समर्थांनी फार जोर दिलेला आहे. संसार करताना सगळ्यात महत्त्वाचं असेल, ज्योत्स्नाताई सगळ्यांनी सांगितलेलं आहे की भगवंताचं स्मरण करणं. आपलं जे घरातलं कर्तव्य आहे, मला एक सांगायचा होता मुद्दा की गृहस्थाश्रम हा चारी आश्रमांचा धागा आहे, खांब आहे, दुवा आहे. ब्रह्मचर्याश्रमसुद्धा त्याच्यावरच जगत असतो आणि वानप्रस्थ आणि संन्यासाश्रम या तिहींचा तो धागा आहे, जुळवणार आहे. आणि म्हणून गृहस्थानं खूप चांगलं वागलं पाहिजे. हेच तरुण वय असतं की ज्या वेळेला परमार्थ करता येईल, म्हणजे जीवलगांचा संघ वगैरे सोडून देण्यापेक्षा आणि त्या मायेमध्ये गुरफटण्यापेक्षा आणि माझं आता घर बुडालं असं म्हणण्यापेक्षा त्यानं काय करायला पाहिजे आहे, तर दासबोधीचे सर्व अर्थास आकळ हे घडे केवी. आपल्याला दासबोधामध्ये सांगितलेलं जे आहे हे कधी आकलन घडणार? संकेत कुबडीमध्ये सांगितलं आहे की आपल्याला साधन चतुष्टय सांगितलेलं आहे. आत्मानात्म विवेक, विवेक पहिल्यांदा, नंतर इह अमूत्रार्थ भोग फलभोग विराग. तर पहिल्या दुसऱ्या दशकामध्ये नित्यानित्य विवेक सांगितला आणि या तिसऱ्यामध्ये इह म्हणजे इहलोकी, अमूत्र म्हणजे परलोकी, इह अमूत्र फलभोग विराग, जी फळं मिळणार आहेत त्याच्यापासून वैराग्य प्राप्त व्हायला पाहिजे. अगदी स्वर्गलोकीची सुखसुद्धा ही चिरंतन नाहीत आणि त्यासाठी आपल्याला कायम ब्रह्मलोकापासून क्षुद्र अशा गवतापर्यंत जे जे असेल ते सगळं कावळ्याच्या विष्ठेप्रमाणे मानलं पाहिजे. आणि आपल्याला वैराग्य किंवा विवेक या दोन गोष्टींची कास धरली पाहिजे. वैराग्याची स्थितीही साधकानं प्राप्त करावी, त्याच्यासाठी ती त्याच्या अंगामध्ये मुरावी. आणि समर्थांनी या तिसऱ्या दशकाचा विस्तार एवढ्यासाठीच केलेला आहे. त्यातले त्यात हा समास, या समासापासून चार समास आपल्याला अभ्यासायचे आहेत. पहिले पाच समास सगळे जीवनातील सर्व प्रकारच्या दुःखांचं निरूपण सांगणारे आहेत. आत्ता सांगितलं तसं गर्भावस्थेपासून वृद्धावस्थेपर्यंत आपल्याला ज्या ज्या दुःखांना सामोरी जावं लागतं. खरं म्हणजे एक आजी आजोबांचं उदाहरण सांगायचं होतं, पण मी आता इथं थांबते. आणि शेवटी मनुष्य दुःखाचाच वाटेकरी होतो. तर दुःख हे विषयांमुळं आहे, म्हणून विवेक हवा, वैराग्य हवं. आणि मूर्ख अज्ञानी माणसांनी या प्रापंचिकाचं कौतुक करत बसण्यापेक्षा, ते दुःख गिळत बसण्यापेक्षा काय करायचं आहे, तर फक्त भगवंताचं, श्रीरामाचं मधून अधून रोजची जबाबदारी पार पाडत असताना, व्यवसाय असेल, नोकरी असेल, घरातली जबाबदारी, ह्या सगळ्या त्यांनी पार पाडत, अर्थात फक्त पुरुषांचं नाही बरं का, प्रत्येकानं, स्त्रीनं सुद्धा. आणि खरंच स्त्री हा या सगळ्या संसाराचा आधारस्तंभ असते, तर तिनं देखील या परमार्थाची कास धरली पाहिजे, आपल्या मुलांवर संस्कार केले पाहिजेत, पतीलासुद्धा त्यापासून रोखलं पाहिजे. जसं मगाशी ताईंनी सांगितलं की तुलसीदासांचं उदाहरण, तर हे स्त्रीच्याच हातात असतं. म्हणून शेवटी एवढंच म्हणेन, मना वासना चुकवी येर झारा, मना कामना सांडिरे द्रव्यदारा, मना यातना थोर हे गर्भवासी, मना सज्जना भेटवी राघवासी. जय जय रघुवीर समर्थ. सर्वांनंतर बोलणं हे आवश्यक नव्हतं, पण काकांनी माझ्यावर जबाबदारी दिली म्हणून या समर्थांची ती इच्छा होती आणि जे मला सुचलं, जे वाटलं ते सांगितलेलं आहे. सर्वांनी कृपया याचा स्वीकार करावा. समर्थांचरणी अर्पण करते माझे विचार आणि जर याच्यामध्ये काही त्रुटी राहिल्या असतील तर सर्वांनी क्षमा करावी. धन्यवाद.
जय.